नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण Sulabh Irrigation Rahuri जिल्हा अहमदनगर यांनी Varsha Scenery कंपनीच्या मदतीनं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक असे पॉवर विडर्स उपलब्ध करून दिले आहेत. साडेतीन हॉर्सपॉवरपासून तर अकरा हॉर्सपॉवरपर्यंत असे वेगवेगळे मॉडेल्स आपल्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. त्यामध्ये मग सेंटर रोटरी असन, बॅक रोटरी असन किंवा फ्रंट रोटरी असन, या सर्व पॉवर विडरच्या सहाय्याने आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना Sulabh Irrigationनं यावर्षी अत्याधुनिक असं या ठिकाणी अटॅचमेंट बनवून दिले आहेत. या पॉवर विडरमध्ये आपण बघू शकता की दीड फुटापासून तर साधारणतः चार फूट रुंदीपर्यंत हा रोटर असतो. हा तण काढण्यासाठी उपयोगात येतो. यावर्षी Sulabh Irrigationनं बारा इंचापासनं तर साधारणतः चोवीस इंचापर्यंतचे वेगवेगळे ड्रम्स या ठिकाणी उपलब्ध करून दिले आहेत. म्हणजे आपण एक फुटापासून तर चार फूट रुंदीपर्यंत, पाच फूट रुंदीपर्यंत पिकातील तण काढू शकतो. मग सोयाबीन, हरभरा, मका, ज्वारी, बाजरी याचा आपण या ड्रम कल्टिवेटर किंवा रोटरच्या सहाय्याने तण काढू शकतो. आपण या ठिकाणी प्रथमच या ठिकाणी आपण हे टोकन यंत्र जे आहे, मनुष्य टोकन यंत्र आपण ह्या पॉवर विडरला अटॅच केले आहेत. याची रुंदी आपण एक फुटापासून तर पाच फुटापर्यंत व्हॅरी करू शकतो, म्हणजे कमी जास्त करण्याची संधी आहे. आणि प्रत्येक बियातील अंतर हे सहा इंचापासून तर साधारणतः चोवीस इंचापर्यंत, सहा इंच, सात इंच, आठ इंच, अठरा इंच, चोवीस इंच असं आपण तीन फुटापर्यंत सुद्धा नेऊ शकतो. मित्रांनो, आपण सोयाबीन, मका, हरभरा, ज्वारी, बाजरी, कपाशी इत्यादी सर्व पिकांचे टोकन अतिशय व्यवस्थित करू शकतो. आपण या पिकांचे टोकन म्हणजे सपाट जमिनीवर सुद्धा करू शकतो, सरीमध्ये सुद्धा करू शकतो किंवा बेडवरती सुद्धा करू शकतो. आपण आता हे पावडर आहे तर हे टोकन कशा प्रकारे करतं आपण याचं प्रात्यक्षिक आता बघूया.